Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पारोळा इथं सिंधी समाजाचे महान संत बाबा जुडियाराम साहेब यांचा वार्षिक उत्सव दिनांक 13 एप्रिल ते 15 एप्रिलपर्यंत बाबा जुडियाराम साहेब यांचा वार्षिक महोत्सव पारोळा येथील मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असल्याची माहिती मंदिराच्या वतीनं आयोजकांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सिंधी समाजाचे महान संत बाबा जुडियाराम साहेब यांचा वार्षिक महोत्सव सालाबादाप्रमाणे यंदाही पारोळा शहरातील उत्तर गल्लीतील बाबा जुडियाराम साहेब मंदिरात रविवार दिनांक 13 एप्रिल ते 15 एप्रिल मंगळवारपर्यंत असे 3 दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती मंदिराच्या वतीनं देण्यात आली. यात रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी सकाळी बाबा जुडियाराम साहेब यांच्या प्रतिमेला पंचामृत अभिषेक करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी 8 वाजता हवन यज्ञ तसंच सायंकाळी 7 वाजता अखंड पाठसाहेब पठणाला सुरुवात केली जाईल. तर रात्री 9 वाजता बहरारा साहेब धुळे येथील क्षमाचम झुलेलाल भजनी मंडळी यांचा सदाबहार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दुसऱ्या दिवशी 14 एप्रिल रोजी सोमवारी सकाळी अखंड धुनी साहेबचं आयोजन करण्यात आलं. दुपारपासून इथल्या BJS महिला मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. रात्री जळगाव येथील प्रसिद्ध गायक मनोहरलाल कन्हैयालाल यांचा सुमधुर भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तसंच दिनांक 15 एप्रिल मंगळवारी सकाळी 5 वाजता बाबा जुडियाराम साहेब यांच्या प्रतिमेला पंचामृत स्नान अभिषेक होऊन महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. तसंच सायंकाळी 7 वाजता जळगाव नंदुरबार येथील बाबा जुडियाराम साहेब बालक मंडळींचा भरघोस असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सायंकाळी मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या अखंड पाठ साहेबला भोग साहेब व महाआरती करून संपूर्ण जगात सुख समृद्धी नांदो व जिकडे तिकडे रोगराई मुक्त वातावरणात निर्मिती हो यासाठी आलेले सर्व साधुसंत व बाबा जुडियाराम साहेब बालक मंडळी नंदुरबार, जळगाव, पारोळा यांच्या वतीनं अरदास प्रार्थना करून पल्लव साहेबनं कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे. तीनही दिवस मंदिरात अखंड भंडारा सुरू राहणार आहे. तरी जास्तीत जास्त भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन बाबा जुडियाराम साहेब भक्त परिवार जळगाव, नंदुरबार, दोंडाईचा, सोरठ, वंथली, पारोळा यांच्या संयुक्तपणे करण्यात आले. बापूसाहेब वाडिले, Daksh Police News, Parola.